नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली मालिकेमध्ये ऋषिकेशची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याची आज आपण जीवन कहाणी पाहणार आहोत. ऋषिकेशची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याचे नाव सुमित पुसावळे आहे. सुमित पुसावळे हा एक अभिनेता व मॉडेल आहे. त्याचा जन्म 7 डिसेंबर 1990 रोजी महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील दिघजी गावात झाला. ऋषिकेशने शालेय शिक्षण कोल्हापुरातून पूर्ण केले. त्यानंतर ऋषिकेशने हॉटेल मॅनेजमेंटमध्ये पदवीचे शिक्षण पुण्यात पूर्ण केले. त्याचे वडील हे शेतकरी असून ते काही सामाजिक उपक्रम करतात. ऋषिकेशने हॉटेल मॅनेजमेंटनंतर 3 वर्ष वेगवेगळ्या कंपनीमध्ये नोकरी केली. त्याला स्वतःचे रेस्टॉरंट सुरू करायचे आहे. सुमितचं लग्न झालं असून सुमितच्या बायकोचं नाव मोनिका आहे व यांना एक मुलगाही आहे. सुमितने बाळूमामाच्या नावानं चांगभलं, लागीर झालं जी, रक्षक संभाजी या मालिकेमध्ये काम केलं, पण त्यांना खरी ओळख बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेमधून मिळाली. सुमित एका एपिसोडसाठी 35 ते 40 हजार रुपये मानधन घेत असल्याची माहिती आहे. तर मंडळी, तुम्हाला सुमित पुसावळे हा अभिनेता आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील व्हायरल घडामोडीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.